ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. नरसीत असताना स्वामी महाराज एकदा माध्यान्ही स्नानाला गेले होते. तेव्हा नदीकाठी बसून एका सहा महिन्याच्या बाळकृष्णाला मांडीवर घेऊन खेळवत होते. सुंदर जावळ असलेलं अत्यंत मनोहर ते बालक अंगठा चोखत श्रीगुरूंकडे प्रेमाने पाहत होतं आणि त्याच्याकडे पाहून श्रीगुरूंच्या नयनातून अश्रू वाहत होते. एवढ्यात एक बाई पाण्याला आली. तिला ते साक्षात दर्शन झालं. ते बघून तिची वाचा गेली आणि ती मूर्छित पडली. महाराजांनी तिच्या तोंडात पाणी घालून तिला उठवलं आणि सांगितलं, तुझ्या पूर्वजन्मीच्या सुकृतामुळे तुझं पुण्य उदयाला येऊन हे दर्शन तुला घडलं. तू भाग्यवान आहेस. पण याची वाच्यता कुठे करू नकोस. स्वामी महाराजांच्या कृपेने ती वेडी न होता माणसात आली. पण कालांतराने न राहून तिने गुरुरायांचे हे गुणगान लोकांपुढे केलेच. वाडीच्या आसपास प्लेगची साथ आली. त्यामुळे वाडीतले लोक गर्भगळीत झाले. दीक्षित स्वामींनी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा नामसप्ताह करवला आणि सद्गुरूंकडे विनंती केली. महाराजांनी आशीर्वाद दिला तर वाडीत प्लेग आलाच नाही. एकदा गुंडोपंतांच्या हातून श्रींची उत्सवमूर्ती पालखीतून खाली पडली. हे आगामी काही संकट असावे म्हणून स्वामी महाराजांना शोधत पुजारी नरसीला आले. तर देव क्रोधायमान झाले. म्हणाले, हे तुझीच निंदा करतात. तुझ्या नियमांची यांनी पायमल्ली केली आहे. पादुकांवर अशुद्ध पदार्थ घालतात. मला आता त्या क्षेत्राचा कंटाळा आला आहे. यांना शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा महाराज पुजाऱ्यांना म्हणाले, तुम्ही वर्तन सुधारा, नापेक्षा तुम्ही आणि तुमचा देव. तेव्हा त्यांनी क्षमा मागितली. आपण सांगाल तसे वागू म्हणाले. तेव्हा अपराध क्षमापण स्तोत्र करुणा त्रिपदी रोज म्हणायला सांगितले. तेव्हापासून पालखीमागे करुणा त्रिपदी म्हणण्याची प्रथा सुरू झाली आहे. नरसीत एक नावी होता. महादेव त्याचे नाव. स्वामी कोणालाही स्पर्श करू देत नसत. महादेवाच्या मनात महाराजांचे क्षौर करण्याची खूप इच्छा होती. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला पुराण संपताना क्षौर करून सीमोल्लंघन करायचे ठरवले.
महादेवाने आपली इच्छा ब्राह्मणाकरवी महाराजांना सांगितली. महाराजांसाठी भक्ती हीच जात. त्याला ते म्हणाले, ठीक आहे. तर महादेवाला रात्रभर झोप आली नाही. पहाटेच उठला, शुद्ध होऊन आला. महाराजांना स्पर्श करताच त्याच्या अंगात शिरशिरी आली. महाराजांचे चरण धुण्याचे भाग्य त्याला मिळाले. चरणोदक प्राशन केले. पायात वीस काटे निघाले. ते काटे काढून महादेवाच्या मुक्तीचा मार्ग खुला झाला. त्यानंतर महाराज कारंजाला आले. काळ्या मारुती मंदिरात दोन दिवस राहिले. पुजारी देवाला नैवेद्य अर्पून स्वतःच खायचे आणि पूजा संपवायचे. गुरुमंदिरात पुजारी भिडेपोटी नैवेद्य खात नसत. ध्यानात दत्त महाराज नाही तर मारुती तोंड उघडून भूक लागली म्हणाला. उलगडा होईना. पुजाऱ्याला विचारले तेव्हा नैवेद्याची कथा कळली. देवभावाचा भुकेला, त्याला भक्तिप्रिय. त्यानंतर महाराज मनोवेगे शेगावला आले. मौनानेच भेट घेतली. सख्खा बंधू भेटला, आनंद झाला. मार्गशीर्ष महिन्यात बेलसा गावात आले. तिथे वीस दिवस मुक्काम केला. दत्तजयंती थाटात साजरी झाली. त्याच दिवशी निघण्याची आज्ञा झाली. पण लोकांचा आग्रह झाला, उद्या सहस्रभोजन आहे, सांगता सोहळा करून निघावे. शास्त्राधार म्हणून वेस ओलांडून परत आले. दुसऱ्या दिवशी सहस्रभोजन झाले. भक्तमंडळी खुश झाली. रात्री ध्यानाला बसले तर दत्तप्रभूंना राग आला. गालावर जोरात थापड मारली. त्यामुळे एक कान आणि डोळा निकामी झाला. तोडगा काढला, आज्ञा पाळली नाही म्हणून ही शिक्षा झाली होती. तर महाराज व्यथित झाले. म्हणाले, मी लोकांकरता थांबलो, त्यात माझा स्वार्थ काहीही नव्हता. माझे वागणे पसंत नसेल तर दुसऱ्याही कान आणि डोळ्याचा निकाल लावा. आपल्या मनासारखे करून मला यातून सोडवा. स्वामी महाराजांची ती निर्वाणीची भाषा ऐकून दत्त महाराजांच्या मुखावर हास्य प्रगटले आणि कान आणि डोळ्याची व्यथा संपून गेली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.